Tharla tar mag मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अर्जुन आणि सायली आता कॉफी आणि चहाची टक्कर करून, मारामारी करून कॉफी आणि चहा पित असतात. सायली म्हणते की सर, मला काहीतरी सांगायचं आहे आणि चैतन्य सरांची सुद्धा बाजू एका पद्धतीने बरोबरच असेल ना, म्हणजे त्यांची मुलीची निवड फक्त चुकली आहे, पण जर त्यांना त्यांचा एकटेपणा दूर करायचा असेल तर त्यांचं काय चुकलं असे आता सायली अर्जुनला बोलते. अर्जुन म्हणतो की मी सायली, माझं ऑब्जेक्शन हे नाही की चैतन्य प्रेमात पडलाय म्हणून, माझं ऑब्जेक्शन हे आहे की तो साक्षी शिकरेच्या प्रेमात पडलाय. तर आता सायली अर्जुनला समजावत म्हणते की सर, तुम्ही तुमचं दुःख कवटाळून बसू नका, नाण्याची दुसरी बाजू देखील तुम्ही समजून घ्या. सायली म्हणते की सर, आता यातून मार्ग कसा काढायचा याचा आपण विचार करू आणि आता फक्त चैतन्य सरांमुळे तुम्ही दुखावले गेलेत याचा आपण विचार करू. सायली म्हणते की अर्जुन सर, दुसऱ्याचा देखील मनाचा तुम्ही जरा विचार करा ना, तुमच्यामुळे तुमच्या आजूबाजूचे किती दुखावतात याचा तुम्ही विचार करा. अर्जुन म्हणतो की सगळेजण मला बाहेर काढण्यासाठी किती एफर्ट घेतात ना ते मला कळतंय आणि तुम्हीसुद्धा तेच प्रयत्न करताय ना मिस सायली. तर सायली म्हणते की मी तर ते करणारच, कारण आपण मित्र आहोत ना. तेव्हा हसतच सायली म्हणते की सर, मी जरी तुमची कॉन्ट्रॅक्टची बायको असले ना तरी मी तुमची खरी मित्र तर होऊ शकते ना. तेव्हा अर्जुन हा प्रेमाने सायलीकडे बघतो. सायली म्हणते की जर सर तुम्ही जर मला तुमची खरी मित्र मानत असाल तर मग मिळवा हात. आणि सायली तिचा हात पुढे करते आणि म्हणते की मित्र. तर आता अर्जुनसुद्धा सायलीच्या हातात हात देतो आणि लगेच अर्जुन म्हणतो की फ्रेंड्स. आणि हसतच सायली आणि अर्जुन एकमेकांकडे प्रेमाने बघत आता कॉफी पिऊ लागतात. इकडे आता नागराजला एका ठिकाणी कारमधून घेऊन येत महिपत हा कारवर बसलेला असतो आणि कारचा आता पत्रा वाजवत असतो. त्याच वेळेस आता नागराज म्हणतो की ए महिपत, मला तू इकडे कुठे घेऊन आलायस आणि हे तू काय करतोय? तर महिपत हा वाजवतच असतो. तेव्हा नागराज म्हणतो की वाजवणार आहे का कुणाची? तर महिपत हा म्हणतो की हो. तर खुश होऊन नागराज म्हणतो कुणाची? तर लगेचच महिपत म्हणतो की कळणार आणि लवकर कळणार. तेवढ्यात बाईकवरून एक माणूस हेल्मेट घालून तिथे येतो. तर महिपत म्हणतो की आला आला आणि असे म्हणत असतानाच तो माणूस बाईकवरून खाली उतरत आता त्याच्याकडची बॅग महिपतला देत म्हणतो की तुम्ही सांगितल्याप्रमाणे माल घेऊन आलोय. बॅगची चेन उघडत लगेच आता महिपत त्या बॅगमधून आता ड्रगची पावडर बाहेर काढतो आणि एक पुडी हातात घेत त्याकडे बघू लागतो. माल बघत महिपत त्याच्याकडे बघत म्हणतो की 100 नंबरे आहे ना? तर हसतच तो माणूस म्हणतो की यात काय बोलायचं. आणि लगेच महिपत त्याला जायला सांगून तो माणूस तेथून निघून जातो. आणि लगेचच महिपत म्हणतो की आता वाजवायचा टाईम आला, चला. आणि नागराज आणि महिपत कारमधून तेथून निघून जातात. इकडे आता अर्जुन आणि सायली हे पुन्हा घरी येतात. तर कल्पना पळतच पुढे येत म्हणते की अरे अर्जुन, तू आलास? पण त्याच वेळेस आता कल्पनाला अर्जुनचे बोलणे आठवते. ज्यावेळेस बेडरूममध्ये आपण जेवण घेऊन गेलो होतो त्यावेळेस अर्जुन कसा आपल्याला बोलला हे आता कल्पना समोर येते आणि जागीच कल्पना थबकते. त्यानंतर अर्जुन आता कल्पनाकडे बघतो तर कल्पना ही तिचा चेहरा फिरवून जाऊ लागते. तेवढ्यात अर्जुन म्हणतो की मम्मा, मला तुझ्या हातची कॉफी देशील का आणि मला खूप भूकही लागली, मला खायला देशील का? तर हसतच कल्पना म्हणते हो हो देते ना. त्याच वेळेस आता अर्जुन हा कल्पनाचा हात धरतो आणि म्हणतो की मम्मा, मी तुझ्यासोबत खूप चुकीचा वागलो ना. अर्जुन म्हणतो की तू मला प्रेमाने जेवायला सांगत होती आणि स्वतःच्या हाताने घास भरवत होती आणि मी फक्त तुझ्यावर रागावत होतो. अर्जुन म्हणतो की आणि मी तुझ्यावर चिडलो मम्मा, मी नेहमीच असं वागत असतो ना, मी कायम दुसऱ्यावरती चिडतो, रागावतो. आणि पुन्हा आता अर्जुन कल्पनाची माफी मागतो. तेव्हा कल्पना म्हणते की अर्जुन, आता सॉरी बिरी असं काही बोलू नको, तू मला फक्त एवढंच म्हणाला ना मला खूप भूक लागली, मला बाकीचं काहीच नको. तर कल्पना म्हणते की अरे मुलाने जर पोटभर खाल्लं ना तर आईचं सुद्धा पोट भरतं, जा तू वर जाऊन काम कर, मी तुझ्यासाठी खायला आणि कॉफी घेऊन येते. आणि लगेच हसतच अर्जुनवर निघून जातो. तर आता प्रेमाने बघत कल्पना ही सायलीकडे येते आणि सायलीच्या डोक्यावरून हात फिरवते. हसतच सायली म्हणते की आता काही बोलू नका आई, हे मीटिंग करतायत ना तेव्हा मी तुम्हाला आता कॉफी करायला मदत करते. इकडे आता महिपत हा नागराजला घरी घेऊन येतो. तेव्हा आता नागराज म्हणतो की महिपत, तुझं काय चाललंय ते तू मला कळूच देत नाहीये. नागराज म्हणतो की मला फक्त एवढंच कळतंय की काहीतरी मोठा भयानक सॉलिड आणि सिक्रेट प्लान आहे. नागराज म्हणतो की मला एवढंच कळतंय की तुझं हे नवीन कांड कुणाला तरी खूप भारी आणि महागात पडणार आहे, पण कुणाला? तर आता इकडे महिपत हा त्याच्या मोबाईलचे फक्त सिमच बदलत असतो. त्यानंतर आता लगेचच रुमालामध्ये मोबाईल धरून आता महिपत हा इन्स्पेक्टरला कॉल करतो आणि म्हणतो की हा इन्स्पेक्टर साहेब, तुम्हाला एक खबर द्यायची होती. पुढच्या 2च मिनिटात एक औषधाचा ट्रक तुमच्या चेक पॉईंटवरती येईल. पण साहेब, त्यामध्ये फक्त औषधं नाही तर त्यामध्ये ड्रग्ससुद्धा आहेत आणि त्या ट्रकचा नंबर आहे, असे म्हणत आता महिपत इन्स्पेक्टरला त्या ट्रकचा नंबर सांगतो. तर आता अण्णा म्हणतो की त्या ट्रकचा मालक आहे अन्नपूर्णा ट्रस्टचे मालक प्रताप सुभेदार. त्यावेळेस लगेच चहा पित असलेला नागराज हा त्याच्या तोंडातून चहाची फुफकारी बाहेर टाकतो. तर आता लगेचच नागराजला मोठा धक्का बसलेला असतो. महिपत म्हणतो की तुम्ही ती ट्रक सगळी चेक करा आणि लगेचच ती सर्व पाळेमुळे उपटून फेकून द्या, मी ही समाजसेवा करतो म्हणून तुम्हाला सांगतोय साहेब, असे म्हणत आता महिपत फोन ठेवतो. इकडे आता ते सर्व ऐकून नागराज खूप खुश झालेला असतो आणि लगेच इकडे महिपत त्याच्या मोबाईलमधील ते सिम काढून फेकून देतो आणि नागराजकडे बघू लागतो. तर इकडे अर्जुन हा आता त्याच्या बेडरूममध्ये आलेला असतो. तर आता अर्जुनने त्याच्यासोबत फुगे, कॅन्डल्स आणि खूप सारे शॉपिंग करून आणलेले असते. तर आता अर्जुन त्याची सर्व रूम फुग्यांनी डेकोरेट करतो आणि आता अर्जुन प्रत्येक कॅन्डल रूमच्या एकेका कोपऱ्यात लावून अर्जुनने गुलाबाची फुलेसुद्धा आणलेली असतात. त्यानंतर अर्जुन लगेच एक नोटपॅड घेतो आणि त्या नोटपॅडमध्ये लिहू लागतो. अर्जुन म्हणतो की मिस सायली, तुम्ही माझ्या आयुष्यात गडबड घोटाळा म्हणून आलात.
पण माझ्या आयुष्याचे तुम्ही सगळे गडबड घोटाळे दूर करून टाकलेत. तर आता अर्जुन विचार करतो की मी माझ्या लग्न झालेल्या बायकोलाच प्रपोज करतोय आणि त्यांना गडबड घोटाळा म्हणतोय, काही माती खात नाही ना तर मी. त्यानंतर आता अर्जुन हा गुलाबाचे फुल हातात घेतो आणि इकडे तिकडे बघत म्हणतो की असं आत्तापर्यंत कोणीच प्रपोज केलं नसेल. तेवढ्यात आता सायली ही कॉफी आणि नाश्ता घेऊन अर्जुनला त्याच्या रूममध्ये घेऊन येते आणि लगेच ती सर्व रूम अर्जुनने सजवलेली बघून सायली खूप खुश होते आणि म्हणते की अर्जुन सर, हे काय आहे? तर प्रेमाने अर्जुन हा सायलीसमोर येतो आणि म्हणतो की मिस सायली, मी तुमच्या. तर लगेच प्रेमाने सायली ही अर्जुनकडे बघत असते. त्याच वेळेस आता इकडे पोलीस हे आता सुभेदारांच्या घरी येतात. तर लगेच विमल म्हणते की आपल्या घरी पोलीस आले. तेव्हा पोलिसांना बघून पूर्ण आजी, कल्पना, प्रताप सर्वांना मोठा धक्का बसतो. तर लगेच पूर्णाई म्हणते की इन्स्पेक्टर साहेब. तर इन्स्पेक्टर म्हणतो की माझं काम तुमच्याकडे नाही आहे. तर पूर्णाई म्हणते की मग कुणाकडे आहे? तेव्हा अस्मिता म्हणते की कुणाकडे असणार, त्या सायलीने काहीतरी अजून दुसरं काहीतरी करून ठेवलं असणार. तर तेवढ्यात कल्पनाला राग येऊन कल्पना म्हणते की अस्मिता, तू हे वाटेल ते काय बोलतेस आणि कुणालाही राग येईल असं तू का बोलतेस? तर पूर्णाई म्हणते की कल्पना, तू हे काय बोलतेस आणि मला वाटतंय की अस्मिता बरोबर बोलते. तर पूर्णाई म्हणते की हे बघा इन्स्पेक्टर साहेब, सायलीने काही जरी केलं असले ना तर तिचा आणि आमचा काही संबंध नाही आहे. तर पूर्णाई म्हणते की इन्स्पेक्टर साहेब, त्या मुलीसाठी तुम्ही आम्हाला जबाबदार धरू नका आणि कल्पना, बघितलं का, या मुलीमुळे आज आपल्या घरी पोलीस आलेत आणि या मुलीमुळे आणखी काय काय होणार आहे हे परमेश्वरालाच माहीत, असे आता पूर्णाई कल्पनाला बोलते. तेवढ्यात पाठीमागून एक एम्प्लॉईचा ड्रेस घातलेला माणूस तिथे येतो आणि म्हणतो की ओ मॅडम, एवढं बोलायच्या आधी ऐकायला शिका आणि एवढं गुरमाने बोलू नका. तर प्रतापला राग येऊन प्रताप पुढे येत म्हणतो की ओ, तुम्ही आमच्याच घरात येऊन एवढं गौरमाने कसं बोलू शकता? प्रताप म्हणतो की कोण आहात तुम्ही? तर तो माणूस म्हणतो की मी लाचखोर डिपार्टमेंटमध्ये आलोय. तेवढ्यात वरून अर्जुन खाली येत म्हणतो की मी ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार. तर तो माणूस म्हणतो की अरे वा, ॲडव्होकेट आणि तुमच्याच घरात हे असले धंदे चालतात का? तर बोट करत अर्जुन म्हणतो की माय डिअर लँग्वेज. अर्जुन म्हणतो की तुम्ही कुठे उभा आहात तुम्हाला कळतंय का? तर तो माणूस म्हणतो चांगलंच कळतंय. तर तो माणूस म्हणतो की प्रताप सुभेदारांच्या घरी आम्ही उभे आहोत आणि त्यांच्यासाठीच तर आम्ही इथे आलोत. तेव्हा अर्जुन सकट पूर्णाईला मोठा धक्का बसतो. तर लगेचच पूर्णाई म्हणते की प्रतापसाठी? तर प्रताप म्हणतो की मीच प्रताप सुभेदार आणि हे सर्व काय चाललंय? तर तो इन्स्पेक्टर म्हणतो की अन्नपूर्णा फार्मास्युटिकल तुमचीच कंपनी का? तर प्रताप म्हणतो हो. लगेच इन्स्पेक्टर आता प्रतापला एक फोटो दाखवतात आणि म्हणतात की हा तुमच्याच कंपनीचा ट्रक आहे ना? तर प्रताप म्हणतो हो, आणि याच ट्रकमधून आम्ही आमच्या कंपनीचे औषधं ने आण करतो. आणि लगेच अर्जुन पुढे येत म्हणतो की एक मिनटं, काय झालं ते अगोदर सांगा, तुम्ही प्रश्न काय विचारता, हे माझे वडील आहेत. तर तेवढ्यात तो ऑफिसर पाठीमागून म्हणतो की हो अर्जुन सुभेदार, तुम्ही राईट्स वगैरेचं काही बोलू नका आता आणि त्याचा काहीच उपयोग होणार नाही आणि इन्स्पेक्टर, या प्रताप सुभेदाराला ताब्यात घ्या. तेव्हा ते ऐकताच पूर्ण आई, कल्पना आणि अर्जुनला मोठा धक्का बसतो.
आणि लगेचच दोन पोलीस येऊन प्रतापकडे येऊ लागतात. तर अर्जुन म्हणतो की एक मिनिट, तुम्ही आमच्या घरात येताल आणि काहीही करताल तर मी सगळं काही ऐकून घेऊ का? तर तो लाचखोर ऑफिसर म्हणतो की तुमच्या बापाने गुन्हाच तसला केला आहे. तर प्रताप म्हणतो की अहो कसला गुन्हा, मी काहीच केलेलं नाही आहे. तर इकडे पूर्णाई आणि कल्पनाला मोठा धक्का बसलेला असतो. तर कल्पना पुढे येत म्हणते की हे बघा, हे एका प्रतिष्ठित माणसांचं घर आहे. तर तो लाचखोर ऑफिसर म्हणतो की तुमची प्रतिष्ठा या माणसाने पूर्ण धुळीला मिळवली. तर लगेच तो लाचखोर ऑफिसर म्हणतो की हा औषधाच्या नावाखाली ड्रग्जचा धंदा करतोय आणि त्याच्या ट्रकमध्ये आम्हाला औषधाच्या नावाखाली ड्रग्ज सापडले. ते ऐकून कल्पना, पूर्णाई, अर्जुन आणि सगळे सुभेदारांच्या पायाखालची जमीन हादरलेली असते. तर लगेच तो ऑफिसर म्हणतो की त्यामुळे आम्ही त्याला अटक करायला आलो आहे आणि इन्स्पेक्टर घ्या याला आणि करा अटक. तर लगेच पोलीस आता प्रतापला अटक करून तेथून घेऊन जाऊ लागते. तर लगेचच आता कल्पना, पूर्णाई सर्वजण मोठा आरडाओरडा करू लागतात. तेवढ्यात पुढे येत अर्जुन म्हणतो की सोडा माझ्या डॅडला आणि हे तुम्ही काय करताय, तर तुम्ही माझ्या डॅडला असं अटक करू शकत नाही. तर लगेचच तो पोलीस ऑफिसर म्हणतो तुम्ही आता कायद्याच्या आड येणार का? त्यानंतर अर्जुन म्हणतो की एक मिनिट, तुमच्याकडे काही वॉरंट आहे का, तुम्ही तसेच आले? तर लगेच तो लाचखोर ऑफिसर आता वॉरंट दाखवत अर्जुनला म्हणतो की आम्ही वॉरंट घेऊन आलो आहे. तर लगेचच ते सर्वजण आता प्रतापला अटक करून घेऊन जाऊ लागतात. तर आता पूर्णाई आणि कल्पना यांच्या डोळ्यापुढे अंधाऱ्या आलेल्या असतात आणि कल्पनाला तर चक्कर येऊ लागते. आणि आता प्रतापला घेऊन जात असतानाच आता पूर्णाईच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. तर आता अर्जुन प्रतापला कसा सोडवतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.